नमस्कार, आज आपण देवदर्शन किचनमध्ये नारळी पौर्णिमा निमित्त नारळाच्या वडीचे दोन प्रकार पाहूया. प्रकार पहिला बनवण्यासाठी या ठिकाणी मी दोन नारळ फोडून घेतलेले आहे आणि त्याच्या आतलं खोबरं काढून घेतलेलं आहे. आता खोबरं काढण्याची अतिशय सोपी पद्धत मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. खोबरं काढल्यानंतर पाठीचा काळा भाग आपल्याला काढायचा आहे आणि असे बारीक बारीक हे काप करायचे आहे. त्यानंतर हे तयार झालेले काप मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. अशा प्रकारे थोडे थोडेच टाकायचे आहे आणि मिक्सरला असं बारीक हे फिरून घ्यायचं आहे.
पाहू शकतात एक सारखा असा हा खोबऱ्याचा खीस झालेला आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये ही रेसिपी करायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही एक किंवा दोन नारळाचा वापर करू शकतात. तुम्हाला जर का नारळ विडीवरती खवता जमत असेल तुम्ही विडीवरती सुद्धा नारळ खवून घेऊ शकतात, पण नारळ हे खवणं प्रत्येकाला जमत नाही म्हणून ही पद्धत तुम्ही वापरू शकतात. अशाच पद्धतीने संपूर्ण हा खीस केलेला आहे. किती पांढरा शुभ्र दिसत आहे तुम्ही पाहू शकतात. आता हा तयार झालेला खीस आपल्याला एखादी घरातील कोणत्याही कपाने किंवा वाटीने मोजून घ्यायचा आहे. त्यासाठी ह्या वाटीच्या मापाने असा दाबून भरते वाटीमध्ये. ह्या प्रकारे अगदी गच्च वाटी भरून घेतलेली आहे दाबून पूर्णपणे. तसा दोन वाटी हा खोबऱ्याचा खीस घेतला आणि दोन वाटी खोबऱ्याच्या खिसासाठी एक वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. आता त्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि घेतलेली एक वाटी साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि ही साखर सुद्धा दळून घ्यायची आहे. पिठी साखर तयार झालेली आहे. तुमच्याकडे जर का रेडीमेड असेल तीही तुम्ही वापरू शकतात. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये हा जो खोबऱ्याचा खीस आहे म्हणजेच ओल्या नारळाचा खीस तो टाकायचा आहे. गॅसची फ्लेम चालू केलेली आहे आणि कमी केलेली आहे. कमी गॅसवरती साधारण एक मिनिटापर्यंत आपल्याला हा जो खीस आहे खोबऱ्याचा परतून घ्यायचा आहे. कारण का हा खोबऱ्याचा खीस ओल्या नारळाचा आहे आणि यामध्ये भरपूर असा ओलावा आहे म्हणून एक ते दीड मिनिटासाठी आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला जर का साजूक तूप टाकायचं असेल तर पोहे खाण्याचा एक चम्मच तुम्ही तूपही टाकू शकतात किंवा तूप घालायचं नसेल तर तूप न वापरता सुद्धा ही रेसिपी नैवेद्यासाठी किंवा खाण्यासाठी करून घेऊ शकतात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपटही होणारी आहे. अशा पद्धतीने फक्त एक ते दीड मिनिटं आपण हे परतून घेतलेला आहे खोबऱ्याचा खीस. त्यानंतर जी मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर बारीक करून घेतलेली आहे ती साखर टाकायची आहे. साखर शक्यतो बारीक करूनच घाला. जर का अख्खी साखर जशीच्या जशी घातली तर साखरेला पाणी सुटते आणि ते आटवायला आपल्याला वेळही लागतो आणि रेसिपी सुद्धा कुठेतरी थोडीशी बिघडल्यासारखीही जाणवते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. साखर ही बारीक असली का पाणीही जास्त सुटत नाही आणि असं तीन ते चार मिनिटं आपण हे परतून घेतलं का असा ह्या मिश्रणाला चिकटसरपणा येतो. अशी गोल गोळी ही ओढली गेली, असं लाडूसारखा गोळा झाला चिकटसर का आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आतापर्यंत झालेला नाही, आता मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आता पाहू शकतात असं हे छान गोल ओढलं जाते म्हणजे चिकटसरपणा आलेला आहे या प्रकारे.
आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. हे जे मिश्रण आहे वडीसाठी अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता ताट घ्यायचं आहे एखादी आणि ताटाला थोडंसं तूप हे लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हातानेही लावून घेऊ शकतात किंवा ब्रश असेल तर ब्रशनेही तुम्ही लावू शकतात. तूप लावल्यावरती हे जे मिश्रण आहे नारळाच्या वडीचं ते टाकायचं आहे आणि मिश्रण गरम असतानाच स्पूनने अशा प्रकारे हे पसरून घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे म्हणून स्पूनचा वापर करते आणि थोडंसं गार हे मिश्रण झालं का मग हातानेच व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे एकसारखं. पसरवत असतानाच यावरती काही आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे असले सुशोभित दिसण्यासाठी ही रेसिपी तर टाकू शकतात किंवा स्किपसुद्धा करू शकतात. तर या ठिकाणी मी थोडेसे पिस्त्याचे काप घेतले, ते टाकून मग असं व्यवस्थित हाताने दाबून करून घेतलेलं आहे. म्हणजे ते दाबले जातात आणि नंतर ते काप निघतही नाही. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आता वड्या ह्या पाडून घ्यायच्या आहे एखादी सुरीने. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता, थोड्या लहान किंवा मोठ्या साईजमध्ये. अशा मीडियम साईजमध्ये ह्या वड्या कट करून घेतल्या. त्यानंतर हे जे ताट आहे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून घेतलं. त्यानंतर वड्या ह्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी परफेक्ट ही वडी झालेली आहे आणि अशा पद्धतीच्या ह्या दिसत असतात वड्या. तर
तर मंडळी, रसरशीत वडीचा पहिला प्रकार हा झालेला आहे. आता आपण असा मस्त दुसरा प्रकार पाहूया.
एक ओला नारळ घ्यायचा आहे. मोठ्या साईजचा नारळ घेतलेला आहे. नारळ सोलून घेतलेला आहे आणि तो फोडून तर अशा पद्धतीने दोन भागांमध्ये हा नारळ फोडून घेतलेला आहे. मस्त असा पांढरा शुभ्र नारळाचे दोन भाग हे तयार झालेले आहे. तर यातली आपल्याला करवंटी काढायची नाही, तर वेगळी पद्धत बघूया. तर कढईमध्ये स्टँड ठेवून त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारण दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम चालू आहे. आता पाण्यालाही उकळी येत आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये एक चाळण ठेवून घेते. चाळण किंवा अशा पद्धतीची प्लेट ठेवून त्यावर घेतलेले आहेत आणि झाकण ठेवून आपल्याला हा वाफाळून घ्यायचा आहे. साधारण पंधरा मिनटं मीडियम गॅसवरती हा वाफाळून घेतलेला आहे. तर आता गॅस बंद करून घेतलेला आहे.
तर आता पंधरा मिनिटांनंतर नारळाचे दोघं भाग आपण बाहेर काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड झाल्यावरती सुरीने आपल्याला याची करवंटी वेगळी करून घ्यायची आहे. तर आता थंड झालेला आहे. तर अशा पद्धतीने अलगद यामध्ये सुरी आपण फिरवली का लगेचच करवंटीच्या आतील खोबरं हे बाहेर निघतं. बघा, अगदी सोपी पद्धत आहे करवंटीमधून खोबरं हे वेगळं करण्याची. तर तशाच पद्धतीने दुसऱ्या करवंटीमधील सुद्धा खोबरं हे काढून घ्यायचं आहे.
तर बघा, मस्त पांढरं शुभ्र खोबऱ्याच्या वाट्या ह्या तयार झालेल्या आहे ओल्या. तर अशाच पद्धतीने आपण ओल्या नारळ हे काढून ओल्या नारळाचा वापर हा करू शकतात. तर आता याला जो नारळाच्या वाटीचा काळपट भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी पील रिमूव्हर किंवा सुरीच्या साहाय्याने हा भाग आपण काढून घेऊ. तर मी या ठिकाणी पील रिमूव्हरच्या साहाय्याने जो खोबऱ्याच्या वाटीचा काळपट भाग आहे तो पूर्णपणे काढून घेत आहे. तर अशाच पद्धतीने दोघं वाट्यांचा काळपट भाग हा पूर्ण काढून घेतलेला आहे. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र वाट्या ह्या तयार झालेल्या आहे. तर अशा पद्धतीने किसणीवरती सुद्धा आपण हे डेसिकेटेड कोकोनट किसून बनवून तयार करू शकतात. तर मी आता किसणीचा वापर न करता सुरीने अशा पद्धतीने बारीक बारीक काप करून घेते. तर ही कापची साईज आपल्याला अतिशय बारीकसुद्धा करायची नाही आणि जाडसुद्धा नाही, तर मीडियम अशा पद्धतीमध्ये हे काप करून घेत आहे. तर आपण सुरीने सुद्धा हे करू शकतो किंवा मी दुसरी पद्धत तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीच्या चिप्स बनवायच्या किसणीने सुद्धा मस्त असे स्लाईड होतात. तर मी किसणीच्या साहाय्याने सर्व स्लाईड हे करून घेते. तर तुम्ही पाहू शकतात दोघं खोबऱ्याच्या वाट्या ह्या किसून घेतलेल्या आहेत, सर्व भाग हा नारळाचा. तर आता हे स्लाईड अशा पद्धतीने पूर्ण हे करून घेतलेले आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने थोडे थोडे हे स्लाईड आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर जास्तसुद्धा टाकायचे नाही, तर कमीच हे टाकून झाकण बंद करून घेतलेलं आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून अशा पद्धतीने खोबरं हे बारीक करून घेतलेलं आहे. एकसारखं चालूसुद्धा ठेवायचं नाही, नाहीतर खोबऱ्यातलं पूर्णपणे तेल बाहेर येईल. तर मध्येच चम्मचने थोडं मिक्स करून घेतलेलं आहे आणि पुन्हा मिक्सर चालू करून अशा पद्धतीने तर तुम्ही पाहू शकतात छान असं बारीक झालेलं आहे. खोबऱ्याचा मस्त असा किस झालेला आहे एकसारखा असा. तर आता हा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा तशाच पद्धतीने थोडे थोडे स्लाईड टाकून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं फिरवल्यानंतर आपल्याला यामध्ये चम्मच फिरवून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने सर्व हे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता कढईमध्ये हे टाकून घेतलेलं आहे आणि गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. गॅस चालू आहे, गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि एकसारखं आपल्याला हे परतत राहायचं आहे.
तर साधारण दोन मिनटं मीडियम गॅसवरती आपण हा खोबऱ्याचा खीस परतून घेतलेला आहे. तर आता यामध्ये एक चमचा तूप टाकून घेऊ. तर आपल्याला साजूक तूप किंवा डालडा जे असेल आपल्याकडे ते तूप यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी एक चमचा साजूक तूप यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची, कारण मोठा गॅस केला तर हे करपेल आणि आपण जी बर्फी बनवणार आहोत तिचा रंग हा बदलू शकतो. आणि तूप परतून घेतल्यावरती त्यामध्ये एक कप साखर टाकून घेतलेली आहे. तर मी दोन कप खोबऱ्याचा खीस घेतलेला होता आणि दोन कपाच्या खोबऱ्याच्या खिसासाठी एक कप साखर यामध्ये वापरलेली आहे. तुमच्या चवीनुसार थोडी कमी अधिक तुम्ही करू शकता साखर. आणि साखर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे परतत राहायचं आहे, सारखं आपल्याला हलवतच राहायचं आहे. तर आता यामध्ये वेलची पूड टाकून घेते. साधारण पाव चमचा वेलची पूड टाकली का चवीला खोबरा पाक किंवा खोबरा बर्फी आपण जी बनवत आहोत ती चवीला उत्तम अशी लागते. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरी हरकत नाही. तर तुम्ही पाहू शकतात आता परतून परतून सारणाला चिकटसरपणा आलेला आहे. हातामध्ये थोडंसं सारण घेतलं, मिश्रण घेतलं का मिश्रणाच्या असा पद्धतीचा गोळा तयार होत आहे, म्हणजे परफेक्ट असं झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि बंद करून घेतल्यानंतर ताटाला तूप लावून घेतलेलं होतं आधीच आणि ताटामध्ये हे मिश्रण टाकून अशा पद्धतीने आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. तर मिश्रण हे गरम आहे, गरम गरमच आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे ताटामध्ये. तर फॅच्युल्याने किंवा चम्मचच्या साहाय्याने आपल्याला हे पसरून एकसारखं असं प्लेन करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने आपण ही पसरून घेतलेली आहे. तर ताटामध्ये किंवा बर्फीच्या ट्रेमध्ये सुद्धा तुम्ही ही बर्फी सेट करून घेऊ शकतात. तर सेट झाल्यानंतर ही बर्फी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची नाही. जर का फ्रीजमध्ये ठेवली तर साखर असल्यामुळे याला ओलसरपणा येईल. तर अशीच ही तीन ते चार तास आपल्याला राहू द्यायची आहे किंवा रात्री करायची आणि सकाळी ही बर्फी कापायची आहे. तर आता तीन ते चार तासानंतर मी कट करून घेते. मस्त अशी सेट झालेली आहे. तर पिझ्झा कटरने किंवा सुरीने आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. व्यवस्थित ही बर्फी सेट झाली का छान अशी लगेच निघते, अजिबात थोडीसुद्धा चिटकत नाही ताटाला. तर सुरुवातीला मी आजूबाजूच्या कडा ह्या कट करून घेते, म्हणजे बर्फीचा आकार छान असा येईल.
पहा अशा प्रकारे हे कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये ह्या वड्या आपल्याला कट करायच्या आहे. लहान मोठ्या चौकोनी किंवा शंखाकृती तुमच्या आवडीच्या साईजनुसार तुम्ही कट करू शकता. पहा जसा खोबरा पाक असतो ना, ड्राय खोबरा पाक हा तयार झालेला आहे आपला. चवीला अप्रतिम आणि महिनाभर टिकणारी ही वडी आहे. पहा, अजिबात ही वडी खराब होत नाही, कारण आपण हे ड्राय खोबरं करून आणि मगच केलेली आहे. पहा, पांढरे शुभ्र आणि दिसायला मस्त अशी आपली ही खोबऱ्याची वडी म्हणजेच खोबरा पाक तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.